नमस्कार. माहिती अधिकार अधिनियम 2005. मी Nilesh Kevat, Pimpri Chinchwad, Pune. माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचा एक विद्यार्थी. आज एक खूप मजेदार एक विषय असा माझ्याकडे आलेल्यामुळे मी हा व्हिडिओ काढत आहे. विषय असा झाला, माहितीचा अधिकार अधिनियममध्ये 2013 मधली गोष्ट आहे. एक अमरावती जिल्ह्यामधील परतवाडा आणि त्या परतवाडा तालुक्यामध्ये अचलपूर तालुका परतवाडा आणि त्या परतवाड्यामधील एक फू गाव आहे. तर 2013मध्ये एक घटना अशी घडलेली आहे का एका मुलाने, म्हणजे सातव्या वर्गातला मुलगा होता, तर त्या मुलाने आपल्या वडिलाकडे शाळेतून आल्यानंतर एक तक्रार केली का बाबा, आमच्या बाईला, मॅडमला गणित शिकवता येत नाही. आता बाबा म्हणला, मुला, काही पण मला सांगू नकोस, कारण काय बाईला गणित शिकवता येत नाही, तुलाच गणित येत नसेल, असा तो विषय झाला. परंतु आता बाबाला म्हणजे त्याच्या वडिलाला माहीत होतं का शेवटी मुलगा कोणाचा आहे, आपलाच, आणि पोरगा काही पण आपल्याला सांगत येतोय. तर वडिलाला असं, वडिलांनी त्या मुलाच्या गोष्टीवर इग्नोर केलं. परंतु दोस्त मित्रात त्यांच्या चर्चा झाली. सातव्या वर्गाच्या मुलाची एक गोष्ट आहे का ते चर्चा झाली. चर्चा अशी हळूहळू हळूहळू पुरा गावात फैलत गेली आणि गावात चर्चा झाल्यानंतर गावातल्या मंडळीला सगळीकडे जिथं तिथं चर्चा तीच की आमच्या म्हणजे शाळेतल्या आपल्या बाईला बाबा मुलांची जी गणिताचे टीचर आहे त्या टीचरला गणित शिकवता येत नाही, गणित शिकवता येत नाही, अशा सगळ्या मुलांचे प्रॉब्लेम म्हणजे पुऱ्या गावामध्ये झालेले आहे. असं करताना मग एक सामाजिक कार्यकर्ता, माहिती अधिकार कार्यकर्ता, त्या व्यक्तींनी म्हटले एक हे चर्चा खूप रंगलेली आहे, एक महिन्यापासून ही चर्चा चालत आहे, तर आपण एक काम करू. तर त्यांनी काय केलंय, त्यांना अभ्यास असल्यामुळे त्यांनी विषय असा केला की माहितीचा अधिकार अधिनियम 2005 कलम 2 आणि उपकलम त्रची व्याख्या काय म्हणतात, त्र मध्ये एक नंबरचा पॉइंट दिलेला आहे का एखादे काम, दस्तावेज, अभिलेखाची पाहणी करणे. म्हणजे याचा अर्थ असा आहे का आपण माहितीच्या अधिकारामध्ये एखाद्याचं काम सुद्धा पाहू शकतो, दस्तावेज पाहू शकतो, पाहणी करू शकतो आणि पाहणी करण्यासाठी आपल्याला जाता येतं. म्हणजे त्यांनी काय केलं मग, माहितीचा अधिकार खूप त्यांचा छान अभ्यास होता, समाज कार्यकर्ते, माहिती अधिकार कार्यकर्ते म्हणून काम करत होते, त्यांचा अभ्यास छान होता. तर त्यांनी काय केलं का ही गावामध्ये जी चाललेली चर्चा आहे त्याच्यावर आपण एक आपल्याकडे पर्याय म्हणून उपाय आहे, आपण हा जे विद्यार्थ्यामध्ये झालेला ज्या विषय आहे आणि गावात फैलेला विषय आहे त्याच्यामुळे गावातले सरपंच आहे त्यांना सगळ्या मंडळींना एक कळवलं, एक बैठक घेतली, मीटिंग केली आणि हा विषय खूप गावोगावी आपला विषय फैलायला लागला आपल्या गावातला, की आपल्या शाळेतल्या टीचरला गणित शिकवता येत नाही मुलांना. मग आपण माहितीचा अधिकार अधिनियम 2005 कलम 2 त्र नुसार, त्र मध्ये 1 ही व्याख्या अशी सांगते की आपण एखाद्याचे काम पाहणी करू शकतो, अभिलेखाचे याचे म्हणजे दस्तावेजाची पाहणी करता येतं. तर मग त्यांनी काय केलं, त्या कार्यकर्त्यांनी एक जो तज्ज्ञ गणितातला अशा व्यक्तीशी भेटले, त्या तज्ज्ञाला गावात बोलावलं आणि त्यांना सांगितलं का असा असा विषय आमच्या गावात झालेला आहे आणि या खूप म्हणजे विषय हा एक खूप फैलत चाललेला आहे, तर त्याच्यामुळे आमचा असा असा विषय आहे, तर तुम्ही गणिताचे तज्ज्ञ असल्यामुळे तर तुम्ही आम्हाला थोडं सहकार्य करा आणि आमच्या सहकार्याला अशी विनंती केली त्यांनी, सहकार्य करा म्हणून. मग त्या माहिती अधिकार कार्यकर्त्यांनी काय केलंय का त्या शाळेमध्ये एक माहितीचा अधिकार अधिनियम 2005 कलम 6 पोट कलम 1 नुसार अन्वये समजा त्या शाळेला अर्ज दाखल केला की आम्हाला असं असं आहे, म्हणजे रूल प्रमाणे आम्हाला ह्या शाळेमध्ये हे गणिताची जे मॅडम आहे सातव्या वर्गाच्या, तर आम्हाला यांची गणिताचा विषय हे जे शिकवतात यांची पाहणी करायची आहे. त्या मॅडमची हवा म्हणजे एकदम टाईट की अर्ज आला आणि माझं गणित मी कसं शिकवतो हे पाहायचे आहे. त्या मॅडमची हवाच टाईट झाली. आणि आता नियम आहे, कायदा बनलेला आहे, कायदा हा जनतेचा आहे आणि असं करावंच लागणार आहे, तर कारण का चर्चाच तेवढी झालेली आहे. मित्रांनो, हे सातव्या वर्गातल्या विद्यार्थ्यांनी एक प्रकरण उभं केलं. बघा तो किती जागृत होता मुलगा. एक सांगायची इच्छा म्हणजे अशी वाटतं मला. तर हे कहाणी अशी झाली, तर मग त्यांनी अर्ज केला. अर्ज केल्यानंतर मग त्या माहिती अधिकार कार्यकर्त्याला पत्र आलं की तुम्ही ह्या ह्या तारखेला इतके इतके वाजता आमच्या शाळेमध्ये या आणि त्यांची तुमची एक बेंच लावून दिलो वर्गामध्ये आणि बघा काय पाहणी करायची करा, ते कशी शिकवतात. तर आता मग ते तज्ज्ञ व्यक्ती जे बोलावले होते त्यांना त्या शाळेमध्ये पाठवलं आणि पिरियड अर्धा तासाचा चालू झाला. मॅडम आल्या आणि आपलं शिक्षण चालू केलं. आणि तो तज्ज्ञ व्यक्ती निरीक्षण करताना त्याला खूप म्हणजे अशा काही जवळपास त्यांनी जर 50 गोष्टी, 50 शब्द आणि एक 5 ते 10 गणित जे विद्यार्थ्यांना शिकवण्याचा प्रयत्न केला, त्या मॅडमनी पण खूप अभ्यास केला, कारण का तिला माहिती होतं की आपल्या शाळेत माहिती अधिकार म्हणून अर्ज आलेला आहे ना, आपल्या कामाची पाहणी करणार आहे. तर त्याच्यामुळे त्या मॅडमनी काय केलं, रात्रभर अभ्यास केलेला होता. तर तरी सुद्धा त्या तज्ज्ञ माणूस असल्यामुळे एका दिवसाचा अभ्यास आणि एवढ्या एक्सपिरियन्स काळाचा अभ्यास म्हटल्यावर PhD करणारे जे लोक असतात त्यांचा अभ्यास खूप भारी असतो. तर त्या व्यक्तीने प्रत्येक रीतमध्ये त्या मॅडमच्या चुक्या निघाल्या आणि ते एका कागदावर त्यांनी नोंद केल्या आणि शाळेचे जे प्राध्यापक आहे त्यांच्याकडे गेले.
का सर, हे मॅडमने आज ह्या वर्गामध्ये 10 गणितं शिकवली, मी ह्या अर्ध्या तासामध्ये 10 गणितं शिकवताना यांची पाहणी करत होतो, तर यांनी 10 गणितामध्ये एकही गणिताची रीत परफेक्ट सांगितलेली आहे, सगळ्या चुकीच्या पद्धतीनं आहे. आणि ह्या मॅडमला खरोखर जशी विद्यार्थ्यांची कंप्लेंट आलेली आहे तशा प्रकारे हे मॅडमला गणित येत नाही. ते मॅडमला येत नाही तर विद्यार्थ्याला काय शिकवणार? आणि विद्यार्थी जर असे म्हणत असाल तर हे विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी, येणाऱ्या पिढीसाठी खूप क्रिएट प्रॉब्लेम होऊ शकतो. तर त्याच्यामुळे तुम्ही याच्यावर काहीतरी ॲक्शन घ्यावी अशी आमची विनंती आहे आणि घेतलेल्या ॲक्शनची माहिती आम्हाला कळवावी अशी त्यांनी त्यांना सांगितलं, समज दिला प्रिन्सिपलला. आणि प्राध्यापकने काय केलंय तर त्यांची प्रशासनाकडे, शासनाकडे, संबंधित विभागाकडे तक्रार दिली आणि ती टीचर तिला निलंबित करण्यात आलं. हे सांगायचा विषय असा म्हणजे एखाद्या आज भारतामध्ये आज जन्मलेल्या मुलाला सुद्धा माहितीचा अधिकार अधिनियमचा वापर करता येतो. हा कायदा जनतेचा आहे. जनतेने ह्या कायद्याचा पुरेपूर्ण वापर करावा आणि होणाऱ्या भ्रष्टाचाराला कुठेतरी मुक्त करण्याचा प्रयत्न करावा. येणारी जी पिढी आहे ही पिढी सुदृष्ट आणि चांगली व्हावी अशासाठी हा कायदा तयार झालेला आहे. आणि ह्या कायद्याचा आपण जर प्रत्येक व्यक्तीने जागृती ठेवली, जागृतीपणाने अभ्यास केला आणि आपले छोटे मोठे जे कामं असतात कार्यालयातले ते केले तर ज्या काही प्रॉब्लेम क्रिएट होणार आहे ना, तर त्या प्रॉब्लेमला तुम्हाला फेस करावं लागणार नाही आणि एक कुठंतरी पारदर्शकता शाळेमध्ये येईल. तर पाचवा वर्ग, सातवा वर्ग मुलगा असो का 60, 70, 80 वर्षाचा नागरिक असो, कोणाला सुद्धा हा कायदा यूज करता येतो. कायद्याचा अभ्यास करा, जागृत बना, एवढंच सांगायचं होतं या माध्यमातून. धन्यवाद.